या कार्यक्रमासाठी सन्माननीय विचारपीठावरती उपस्थित असणारे कर्तव्यदक्ष प्रांत अधिकारी सन्माननीय पांगारकर मॅडम, आपल्या तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय शिरगावकर साहेब, आमच्या माळशिरस तहसीलचे सर्वात यंग आणि लाडके तहसीलदार सन्माननीय शेजूळ साहेब, माळशिरस पोलीस स्टेशनचे PI साहेब सन्माननीय पवार साहेब, ॲट्रॉसिटी ह्या शब्दाला महाराष्ट्रभर घेऊन जाणारे आणि ॲट्रॉसिटी म्हणजे काय हे खऱ्या अर्थानं समजावून सांगणारे NDMGचे राज्य महासचिव सन्माननीय वैभवजी गीते साहेब, माझे सहकारी सन्माननीय सरकारी वकील ॲडव्होकेट धाईंजे साहेब आणि विचारमंचावरती उपस्थित असणारे BDO सन्माननीय पवार साहेब, त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आमचे पोलीस पाटील, सरपंच आणि इतर सर्व बांधव, या ठिकाणी बार्टीच्या मार्फत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 सुधारित कायदा 2015 या कायद्याची जनजागृती व्हावी आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला आणि मला देखील हा कायदा समजून घेता यावा याच्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करणारे आमच्या अनुसूचित जाती जमाती दक्षता समितीचे सर्व मान्यवर, खरं तर मी माझं मनोगत सुरुवात करण्यापूर्वी एका शाहिरांची चार ओळी आहेत ते मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे वाटतात. कसेल त्याची जमीन आता होता होत नाही, कसेल त्याची जमीन आता होता होत नाही, शिवता शिवत जातीवाद जाता जात नाही, शिवता शिवत जातीवाद जाता जात नाही. अजून का व दलितांच्या रोज वस्त्या जळतात, अजून का ओ दलितांच्या रोज वस्त्या जळतात, मारपीट बलात्कार राजरोस घडतात, मारपीट बलात्कार राजरोस घडतात. ह्यो रानटी जुलूम कसा डोळ्यांनी बघावा, ह्यो रानटी जुलूम कसा डोळ्यांनी बघावा, भीमाईच्या सपनांचा तो चुराडा का व्हावा, भीमाईच्या स्वप्नांचा तो चुराडा का व्हावा.
अशा गटाई मला का रागात पेटत नाही, अशा गटाई मला का रागात पेटत नाही, आणि हिंसा की अहिंसा ह्यो वाद मिटत नाही. असं मुडदाड होऊन जगण्यापरी, असं मुडदाड होऊन जगण्यापरी देह ह्यो त्यागावा, देह ह्यो त्यागावा, नाहीतर आपला इमान जागावा. देह ह्यो त्यागावा, नाहीतर आपला इमान ह्यो जागावा. या कवितेनं शाहीर शीतलताई साठे यांचे हे शब्द आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांनी खरंच त्यांच्या या काव्यपंक्तीतून असं मुडदा म्हणून जगण्यापेक्षा ह्यो देह त्यागावा नाहीतर आपला इमान जागावा असं सूचित केलेलं आहे.
शाहीर शाहीर शीतलताई साठे.
असं सूचित करण्यापाठीमागं गेल्या 74 वर्षामध्ये, भारतीय स्वातंत्र्याच्या 74 वर्षामध्ये आपण बघतोय की गावोगावी ज्या पद्धतीनं दीनदलितांवरती, गोरगरिबांवरती अन्याय अत्याचार होत होते आणि वाढत होते, त्याच्यावरती एक प्रभावी उपाययोजना करावी म्हणून सन 1989 साली हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आला. कायदा आला, परंतु कायद्याबाबत लोकांमध्ये तेवढी जागरूकता नसल्यामुळं आम्हाला 2015 पर्यंत नक्की कायदा काय हेच आमच्या सर्वसामान्य माणसांना तर सोडा, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मी जबाबदारीने सांगतोय की खरंच त्याबाबत तेवढी जागरूकता आणि माहिती नव्हती. आणि 2015 साली ज्यावेळेस त्यामध्ये सुधारणा आली आणि त्या सुधारणेमध्ये ज्या गोष्टी पूर्वीच्या कायद्यात नव्हत्या त्या ॲड केल्या गेल्या, त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आता कुठंतरी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याला मी म्हणतो की खऱ्या अर्थानं मान्यता प्राप्त झाली आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. व्हायचं काय, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आहे, काहीतरी कायदा आहे, असे ह्या देशामध्ये मोजता येणार नाहीत एवढे कायदे आहेत आपल्याकडे. ह्या देशामध्ये मोजता येणार नाहीत एवढे कायदे आहेत. अगदी कुठं थुकावं, कुठं बिडी ओढू नये ह्याच्यापासून ते काही करावं आणि काही करू नये ह्या सगळ्या गोष्टीसाठी कायदा आहेत. असाच हा एक कायदा 89ला आला, परंतु अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरचा जो अन्याय अत्याचार होत होता तो काय कमी झाला का? नाही झाला. त्यांच्यासाठी त्यांना संरक्षण देण्यासाठी हा कायदा आला, मग त्यांना संरक्षण मिळालं का? तर नाही मिळालं. मग काय काय करणं गरजेचं होतं? तर 2015च्या ह्या कायद्याने ते सांगितलं. पूर्वी व्हायचं कसं की सामाजिक कार्यकर्ता जर पोलीस स्टेशनला गेला आणि साहेब हा अनुसूचित जाती जमातीचा माणूस आहे, तुम्ही ह्याची तक्रार लिहून घ्या, ह्याच्यावरती जाती अत्याचार झालाय, ह्याची तक्रार लिहून घ्या.
सगळ्यात अगोदर आमचा संघर्ष तिथं सुरू व्हायचा. पोलीस म्हणायचे, तू कोण, तुझा नातेवाईक आहे का, फिर्यादीने सांगू दे, तुला त्याची मदत घेता येईल का, कायद्यामध्ये तशी तरतूद आहे का, तुझी तक्रार द्यायची तर ती तुला द्यायची फिर्यादीला, तुला सामाजिक कार्यकर्त्याची मदत घेता येणार नाही असं सांगितलं जायचं. आणि मग असं सांगितलं की आधीच ज्याच्यावर अन्याय अत्याचार झालाय अशा समोर पोलिसी खाक्याच्या मध्ये मोठ्या आवाजामध्ये.